नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून आपण हा व्हिडिओ बघत आहात. तर आता सोलापूर जिल्ह्यामधनं कांदा बाजारभाव कसा गेलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. 3-4 प्रकारचे कांदे बघायचे आहेत. ज्यांनी लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. सकाळचा लाईव्ह व्हिडिओ मी केलेला आहे आणि आज जो कांदा मार्केटमध्ये बाजारभाव आहे तो 3200 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हायेस्ट कांदा 3300 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. कारण सुरुवातीला आपण बघितलेला आहे, म्हणजे लाईव्हमधला मी सांगतोय, लाईव्हमधला सुरुवातीचा कांदा बाजारभाव हा NND यांच्या इथं 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता आपण खलिफा यांचा व्हिडिओ बघायचा आहे कसा काय जातोय. आणि आज जी कांद्याची आवक आहे 200 गाड्यांची आवक आहे. आज आहे सोमवार, तर बघूया कांदा. बघू शकता तुम्ही 2800 रुपयेपर्यंत चालू आहे लिलाव. बिग साईज आहे 2800 रुपये.
अजी तुम देखो दूसरे को मत बोलो. कम पड़े ओ राजेश घाटे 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 घाटे
ओके, 2900 रुपये झालेला आहे कांदा. 2900 रुपये असा कांदा गेलेला आहे. खलिफा यांच्या इथला लिलाव चालू आहे. तर हा त्याच्या पुढचा कांदा आहे 2700 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही 2700 रुपये, 2700 रुपये. बघूया पुढचा लिलाव. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टी कांदा आहे, 2000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गोल्टा गोल्टीमध्ये मोडतो हा कांदा, 2000 रुपये प्रति क्विंटल. बघूया पुढचा कांदा. तर शेतकरी मित्रांनो 3300 रुपये असा कांदा गेलेला. हायेस्ट कांदा मी बोलत होतो 3300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. खलिफा यांच्या इथला लिलाव 3300 रुपये आजचा हायेस्ट कांदा आहे. तर हा वक्कल आहे 67. हा बघू शकता तुम्ही 67 वक्कल आहे, 67 पिशव्या आहेत. या वक्कलमध्ये एकूण 67 पिशव्या आहेत. तर 3300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कोणाचा आहे तुमचा?
तर शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्या इथला पण आपण लिलाव बघितलेला आहे आणि लाईव्हला ज्यांनी बघितलेलं नाही आहे त्यांनी लाईव्हला जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर आजचा हायस्ट म्हणजे सुरुवातीचा सांगतोय मी, सुरुवातीचा कांदा बाजारभाव हा सकाळच्या 11 वाजेपर्यंत 3300 रुपयेपर्यंत बघितलेला आहे आपण कांदा बाजारभाव. आणि जो सुरुवातीला लाईव्हमध्ये बघितलेला आहे तो 3200 रुपयेपर्यंत बघितला होता. आणि आज 200 गाड्यांची आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि दररोजचे कांदा बाजारभाव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न असतो. दररोजचे आवक किती आहेत आणि हायेस्ट कांदा किती गेला आहे याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या नक्की भेटू. उद्या सकाळी 10 वाजता लाईव्ह येणार आहे, तर उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान.